विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत बुलडाणा जिल्ह्यातल्या 150 गावांचा समावेश आहे. इंडियन काउन्सिल ऑफ ॲग्रिकल्चर अनुसंधान परिषद, डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ, कृषी आणि आत्मा विभागाचे अधिकाऱ्यांचे दोन चमू या गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना मार्गदर्शन करत आहेत. माती आरोग्य पत्रिका, ड्रोन तंत्रज्ञान, पीक लागवड पद्धती आणि नैसर्गिक शेती, आधुनिक तंत्रज्ञानाबाबत हे चमू विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना माहिती देत आहेत. जिल्ह्यातल्या उमाळा, येळगाव, देऊळघाट, बिरसिंगपूर या गावांना भेट देऊन या चमूंनी शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं.
वेगवेगळ्या गावांमध्ये शेतकऱ्यांना जे काही नवीन तंत्रज्ञान येऊ घातलं आहे त्या तंत्रज्ञानाबद्दल माहिती देणे आणि त्याचप्रमाणे अलीकडच्या काळामध्ये शेतीमध्ये ज्या काय समस्या निर्माण झालेल्या आहेत त्याबद्दल शेतकऱ्यांसोबत विचारविनिमय करून शेतकऱ्यांना गरजेनुसार तंत्रज्ञान विकसित करण्यावरती या अभियानामध्ये भर देण्यात आलेला आहे. आणि या अभियानातून ह्या दोन्ही चमू रोज प्रत्येकी 5 गाव म्हणजे रोज 10 गावांमध्ये आम्ही भ्रमण करत आहे आणि शेतकऱ्यांसोबत संवाद साधत आहोत.
विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत आमच्या गावामध्ये कृषी शास्त्रज्ञ आणि कृषी विभागाच्या मंडळींनी शेती व्यवस्थापन पूर्ण व्यवस्थापनाचं मार्गदर्शन केलं. यामध्ये जैविक कीड नियंत्रण, पीक लागवडीच्या संदर्भात आणि पुढील कीटकांचं किंवा प्रत्येक पिकावर येणाऱ्या वेगवेगळ्या आजारांचं मार्गदर्शन सर्व कृषी शास्त्रज्ञ मंडळींनी केलं आणि पिकाचं जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल या संदर्भामध्ये मार्गदर्शन केलं.
नांदेडच्या किनवट.